नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठे अपडेट समोर. लोकसभा निवडणुका जवळ येत असताना बंडखोरी केलेल्या shinde गटात मोठा पेच, खासदार आमदारांचा वाढला गुंता, उमेदवारीची शाश्वती नसल्याने वाढला वाद. संपूर्ण shinde गट संभ्रमात काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर प्रत्येक पक्ष आणि उमेदवार कामाला लागले आहेत. शिवसेनेत झालेली बंडखोरी, खासदार आमदार यांनी शिंदेंना दिलेली साथ सद्यस्थितीत या आमदार खासदारांची डोकेदुखी वाढवणारी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपसोबत गेल्याने शिंदेंना सर्वस्वी भाजप पक्षश्रेष्ठींवर अवलंबून राहावे लागत आहे. मात्र शिवसेनेत असताना असलेला मान सन्मान मात्र कमी झाला की संपला याची चांगलीच जाणीव शिंदेंना झाली असावी. shinde गटाचं जागा वाटप झालं नसताना बुलढाणा लोकसभेसाठी shinde गटातील आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने आमदार शिंदेंचं किती ऐकतात हे स्पष्ट झालं आहे. भाजपमध्ये शिंदेंची झालेली गळचेपी आमदार खासदारांना कळाल्याने shinde गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांची चर्चा असली तरी भाजपला जास्तीत जास्त ठिकाणी आपले उमेदवार उभे करायचे असल्याने shinde गटाची धास्ती वाढली आहे. शिंदेंचे आमदार संजय गायकवाड यांना शिंदेंनी फोन केल्यावरही आपण फॉर्म मागे घेणार नसल्याचे सांगितल्याने आमदार खासदार किती ऐकतात हे उघड झालं आहे.